दे दी हमें आजादी बिना खड्ग बिना ढाल, हे साबरमती के संत तूने कर दिया कमाल. हातामध्ये शस्त्र घेऊन या देशावर राज्य करणाऱ्या गोऱ्या इंग्रजांना इथून पिटाळून लावलं, ही कमाल नाही तर दुसरं काय आहे? दोनशे वर्षापासून गुलामगिरीच्या जोखडामध्ये जखडल्या गेलेल्या या भारत देशाला ज्यांनी स्वातंत्र्य देऊन मुक्त केलं, ही कमाल नाही तर काय आहे? अनेक प्रांत, अनेक भाषा, अनेक जाती, अनेक धर्म या सर्वांना एकतेच्या सूत्रामध्ये गुंतवून या देशाला स्वातंत्र्य करण्याचा लढा उभा केला, ही कमाल नाही तर काय आहे? अशा या भारत मातेचा झंझावाती सुपुत्र, प्रखर योद्धा, स्वातंत्र्य सेनानी महात्मा गांधी यांच्या चरणी आम्ही घडवतो सभा गाजवणारा वक्ता या भाषणरंग प्रशिक्षण कार्यशाळेचा आणि या यूट्यूब चॅनलचा त्रिवार वंदन, शतशः नमन. महात्मा गांधी कायम म्हणायचे, माझं संपूर्ण जीवन हाच सर्वांसाठी एक संदेश आहे. माझा धर्म अहिंसा आणि सत्य या तत्वावरती आधारलेला आहे. सत्य हा माझा ईश्वर आहे आणि अहिंसा त्या ईश्वराला मिळवण्याचे एक साधन आहे. हे त्या काळातील लोक आहेत ज्या काळामध्ये आवाज उठवणं सुद्धा गुन्हा समजला जात होता. परंतु अशा कठीण काळातही यांनी या ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध प्रखर लढा उभा केला आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आज या महात्म्याच्या जयंतीच्या निमित्तानं आपण त्यांची आठवण काढत आहोत. परंतु ही आठवण काढत असताना आपण समजून घेतलं पाहिजे की आजच्या काळात या महात्म्याच्या विचारांनाही किती महत्त्व आहे. आज आपल्या संपूर्ण देशामध्ये अशा महात्म्याची प्रतिमा खलनायक म्हणून लोकांच्या समोर आणलेली आहे. आज आपण पश्चिम बंगाल या राज्याचा विचार जर केला तर तिथल्या लोकांच्या मनामध्ये महात्मा गांधी यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. त्यांचा असा समज आहे की महात्मा गांधी हे नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे विरोधक होते. परंतु महात्मा गांधी आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे विचार आणि भूमिका जरी वेगळ्या असल्या तरी त्यांचं अंतिम ध्येय एकच होतं आणि ते ध्येय होतं या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणं. म्हणून जेव्हा नेताजी सुभाषचंद्र बोस या देशाच्या बाहेर होते त्यावेळेस त्यांनी सिंगापूरच्या रेडिओ स्टेशनवरून संपूर्ण भारतीयांसाठी एक संदेश दिला होता आणि त्या संदेश देत असताना नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी महात्मा गांधी यांची यांची राष्ट्रपिता म्हणून उल्लेख केला होता. म्हणजे महात्मा गांधीला सर्वप्रथम राष्ट्रपिता ही जर उपाधी कुणी दिली असेल तर ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी. आज जर आपण पंजाबचा विचार केला तर तिथेही असं भासवलं गेलेलं आहे की महात्मा गांधीमुळेच भगतसिंग यांना फाशी झालेली आहे. परंतु हरियाणाच्या पानिपत येथे असणाऱ्या एका कॉलेजमध्ये एक गांधीजीचं पत्र उपलब्ध आहे. ते पत्र गांधीजींनी एडविन या इंग्रज अधिकाऱ्याला लिहिलेलं आहे. गांधीजी त्या पत्रामध्ये म्हणतात, या नवतरुणांची आणि आमची विचारधारा वेगळी आहे, परंतु हा भारत देशाचा नवतरुण या देशाच्या भविष्याला प्रकाशाची वाट दाखवू शकतो. त्यामुळे भगतसिंग या नवतरुणाला कोणत्याही परिस्थितीमध्ये फाशी नाही झाली पाहिजे. महात्मा गांधींनी हे एडविन या अधिकाऱ्याला पत्र लिहिलं तरी पण एडविन या अधिकारीनं भगतसिंग यांना फाशीची सजा सुनावली. शहीद भगतसिंग यांना जी फाशीची सजा झालेली आहे यामध्ये महात्मा गांधीचा कसलाही रोल नाही, ना त्याच्यामध्ये भूमिका नाही. तरी पण भगतसिंगाला जी फाशी झाली ती फाशी महात्मा गांधीमुळेच झाली असा विरोधाभास लोकांमध्ये निर्माण केला गेला आणि पंजाबमध्ये सुद्धा महात्मा गांधीच्या विरोधामध्ये त्यांची प्रतिमा ही खलनायकाच्या स्वरूपामध्ये लोकांच्या समोर आणली गेली. आपण जर दलित समाजाचा विचार केला तर तिथेही आपल्याला असं भासवलेलं गेलेलं आहे की महात्मा गांधी हे दलित समाजाच्या एकदम टोकाच्या विरोधामध्ये होते, परंतु या देशाची एकता अबाधित राहावी ही भावना गांधीजीची होती, म्हणून गांधीजींना पुणे करार हा त्यांना पसंत नव्हता. त्यामुळे त्यांनी राखीव जागाच्या माध्यमातून दलितांना प्रतिनिधित्व द्यावं ही भूमिका घेतली आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ही त्यांची भूमिका मान्य केली आणि पुणे करार हा अस्तित्वामध्ये आला. आणि या पुणे कराराच्या नंतर महात्मा गांधी यांची प्रतिमा संपूर्ण दलित समाजाच्या समोर खलनायकाच्या रूपामध्ये आली. हा गैरसमज या देशामध्ये कुणी पेरला तर ज्या विचारधारेच्या बंदुकीनं गांधीजींची हत्या करण्यात आली त्याच बंदुकीचे वारसदार महात्मा गांधीबद्दल असा खलनायक विचार पेरण्याचं काम या संपूर्ण देशामध्ये करत आहेत. गांधीजी हे उच्च विचार आणि साधं जीवन याचा पुरस्कार करणारे होते. जेव्हा महात्मा गांधीजी बिहारमधील चंपारण्य येथे होत असलेल्या शेतकरी आंदोलनाला गेले त्यावेळेस त्यांनी पाहिलं की त्या ठिकाणी महिलांची संख्या नाही. तेव्हा त्यांनी त्यांची पत्नी असणाऱ्या कस्तुर कस्तुरबा गांधी यांना महिला का नाहीत याच्या चौकशी करण्यासाठी पाठवलं. आणि जेव्हा कस्तुरबा गांधी चौकशी करत एका घरामध्ये गेल्या त्यावेळेस तिथं चर्चा त्या महिलाशी करत असताना महिलांना सांगितलं की आमच्या अंगावर घालायला आमच्याकडे कपडे नाहीत, तर मग आम्ही कोणत्या कपड्यामध्ये यायचं? आमच्या घरामध्ये फक्त एकच साडी आहे आणि मग एक साडी असल्यामुळं आमच्यामधील एकच जण ती साडी घालेल आणि आंदोलनाला जाईल, त्यामुळे कुणालाही राग येऊ नये यासाठी आम्ही साडीच घातली नाही आणि आम्ही आंदोलनाला आलो नाही.
ही जेव्हा दयनीय अवस्था कस्तुरबा गांधींनी ऐकली तेव्हा त्यांचं मन सुद्धा गलबलून गेलं. त्या थेट महात्मा गांधीजी यांच्याकडे आला आणि त्यांनी झालेला सारा वृत्तांत गांधीजीच्या कानावरती घातला. जेव्हा गांधीजीच्या लक्षात आलं की माझ्या देशातील लोकांना घालायला कपडे सुद्धा नाहीत, त्यावेळेस गांधीजींनी त्याच ठिकाणी निर्धार केला की इथून पुढे मी माझ्या अंगावरती कोट, सूट आणि बूट कधीच घालणार नाही. या लोकांचा जो पोशाख आहे तोच मी कायम माझ्या अंगावर परिधान करत राहील. आणि त्या दिवसापासून गांधीजींना फक्त आपल्या अंगावरती एक धोतर आणि खांद्यावरती एक पंचा एवढाच वेश परिधान करायचं सुरुवात केलं. म्हणजे एवढा पोलादी निर्धाराचा हा महात्मा आहे. यांच्या या असीम त्यागाला खरोखरच या भारतीय जनतेनं वंदन केलं पाहिजे. महात्मा गांधीला न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड होती. जेव्हा महात्मा गांधींनी लंडन इथून आपल्या बारी बॅरिस्टरची डिग्री कंप्लीट केली आणि ते भारत देशामध्ये आले. इथं काही दिवस वकिली केल्याच्या नंतर पुढल्या वकिलीसाठी त्यांना आफ्रिकेमधून बोलावून आलं आणि महात्मा गांधी वकिलीच्या निमित्तानं दक्षिण आफ्रिकेला गेले. त्या आफ्रिका देशामध्ये सुद्धा काळा गोरा हा भेदभाव तिथं कायम केला जात होता. आणि एक दिवस असेच महात्मा गांधी वकिलीच्या कामाच्या निमित्तानं रेल्वेचं रिझर्वेशन फर्स्ट क्लासचं केलं आणि त्या डब्यानं ते प्रवास करायला गेले. जेव्हा महात्मा गांधी त्या डब्यामध्ये बसले, रेल्वे सुरू झाली, तेव्हा एक तिकीट चेकर टी सी त्या डब्यामध्ये आला आणि त्यांनी महात्मा गांधीला तिकीट दाखवण्याची दाखवण्यासाठी सांगितलं. महात्मा गांधींनी अगोदरच रिझर्वेशन केलेलं तिकीट दाखवलं, परंतु काळा गोरा हा भेदभाव असल्यामुळं त्या टीसीनं त्यांना त्या डब्यातून बाजू बाहेर जायला सांगितलं. परंतु स्वाभिमानी गांधींनी त्या डब्यातून बाहेर जायला नकार दिला आणि त्याच वेळेला या टीसीनं गांधीजींच्या कॉलरला धरलं आणि धक्के मारत गांधीजींना रेल्वेच्या डब्यातून ढकलून दिलं आणि त्यांची असणारी बॅग सुद्धा रस्त्यावरती भिरकावून दिली. जेव्हा या गांधीजींना या अपमानाचा सामना करावा लागला तेव्हा गांधीजींना या गोष्टीचा प्रचंड संताप आला आणि त्या अपमानाच्या भरामध्ये त्यांनी त्या जागेवर निर्धार केला की जसं तुम्ही मला इथं काळा गोरा हा भेदभाव करून या डब्यातून बाहेर काढलं, तसं मी सुद्धा तुम्हाला माझ्या देशामध्ये येऊन काळा गोरा हा भेदभाव करून मी सुद्धा तुम्हाला या देशातून हकलून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. म्हणजे गांधीजी ही निर्धारी होते. न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड असणारं हे असीम व्यक्तिमत्व होतं. महात्मा गांधीमध्ये राष्ट्राभिमान कुठून कुठून भरलेला होता. या देशातील जनतेवर आणि या भारत मातेवर गांधीजींना प्रचंड प्रेम होतं. एकदा महात्मा गांधींना भेटण्यासाठी इंग्लंडच्या किंगचा निरोप आला आणि त्या निरोप देत असताना त्यांना त्यांना किंगला भेटण्याचा प्रोटोकॉलही सांगण्यात आला की जेव्हा तुम्ही किंगला भेटायला याल त्यावेळेस तुमच्या अंगावरती कोट, सूट आणि बूट असला पाहिजे, त्यासोबत दोन्ही हातामध्ये तुमच्या ग्लोव्ज असले पाहिजेत.
आणि हा निरोप त्यांच्याजवळ पोहोचला आणि गांधीजी सुद्धा त्या किंगला भेटण्यासाठी तयार झाले. आणि ठरल्याप्रमाणे गांधीजी त्या किंगच्या महालाजवळ गेले. ते गा त्या गाडीतून के महालाच्या जवळ उतरले. त्याच वेळेला शिपायानं किंगच्या जवळ सांगित जाऊन सांगितलं की महात्मा गांधी आलेला आहे, परंतु हा एकदम उघडा आलेला आहे, याच्या अंगावरती कसलेही कपडे नाहीत. त्यावेळेस हा किंग विचार करायला लागतो की मला वेस्टर्न चर्चिलनं सांगितलं होतं की हा माणूस एकदम उघडा आहे, परंतु या माणसाची ताकद अफाट आहे. हा नेमका अफाट ताकदीचा गांधी कसा आहे हे मला पाहायचं आहे. आणि मग तो शिपायाला सांगतो की त्याला आतमध्ये पाठवून दे. आणि जेव्हा शिपाई गांधीजींना घेऊन त्या किंग जवळ येतो, किंग त्या गांधीजीकडे पाहतो आणि त्यांना म्हणतो की गांधी, तुमच्या अंगावर तर कसलेच कपडे नाहीत, कपडे गेले कुठं? त्यावेळेस हे महात्मा गांधी त्या किंग समोर निधड्या छातीनं बोलत बोल बोलत आहेत. कारण की हा किंग दुसरा तिसरा कुणी नव्हता, तर अर्ध्या जगावर राज्य करणारा हा राजा होता. आणि अशाच्या राजाच्या समोर महात्मा गांधी त्याला म्हणतात की माझे कपडे आणि माझ्या देशाचे कपडे तुम्ही सारे लुटून या इंग्लंडला आणलेले आहेत. म्हणजे निधडी छाती, निर्भय बाणा असणारा हा भारत मातेचा झंझावाती सुपुत्र होता. आणि कणखर बाण्यामुळंच या देशाचा अहिंसेच्या मार्गाने लढा उभा राहिला आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी आपला देश या इंग्रजाच्या जोखडामधून मुक्त झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला हा देश स्वतंत्र होणार होता आणि हा देश स्वतंत्र होण्याच्या अगोदर या देशाची फाळणी करण्याचा विचार पुढे आला. त्यावेळेस महात्मा गांधींना या फाळणीला प्रखर विरोध केला. हा विरोध पाहत असताना एक आंग्रे इंग्रज अधिकारी त्यांना म्हणाला की गांधीजी, तुम्ही विरोध का करता? जरी देशाचे तुकडे झाले तर याचा काय फरक पडणार आहे? त्यावेळेस महात्मा गांधी त्या सभेमध्ये आपल्या थरथरत्या हातामध्ये काठी घेऊन त्या इंग्रज अधिकाऱ्याकडे पाहत म्हणाले की ही गोष्ट तुम्हाला कळणार नाही, कारण तुम्ही तिरस्कार करणारे लोक आहात आणि आम्ही भारतीय एकामेकावर प्रेम करणारे लोक आहोत. म्हणजे सर्वांघटी पाहे एक वासुदेव, प्रत्येकाच्या ठाई ईश्वर आहे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे ही भावना घेऊन इथं संपूर्ण जीवन जगणारा, व्यतीत करणारा हा महात्मा म्हणजेच महात्मा गांधी आहे. अशा हे आपल्या महात्मा गांधीजीचा अंत खूप कुटील पद्धतीने करण्यात आला. म्हणजे तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस संध्याकाळच्या पाच वाजता बिर्ला हाऊस येथे गांधीजी प्रार्थना सभेसाठी येणार होते आणि या सभेमध्येच एक कट्टरवादी संघटनेचे कार्यकर्ते त्या सभेमध्ये दडून बसले होते. जेव्हा गांधीजी बिर्ला हाऊस या ठिकाणच्या स्टेजवरती गेले तिथली सभा झाली आणि सभा संपून जेव्हा गांधीजी खाली उतरायला लागले त्याच वेळेस लोकांच्या गर्दीमधून नथुराम गोडसे नामक एक कट्टर कार्यकर्ता समोर आला आणि त्याने गांधीजीच्या पोटामध्ये आणि छातीमध्ये तीन गोळ्या फायर केल्या आणि यामध्येच महात्मा गांधीजी यांचा करुण अंत झाला. देशासाठी सर्वस्व अर्पण करून अतुलनीय बलिदान देणाऱ्या या भारत मातेच्या महान विभूतीस भाषणरंग परिवाराकडून कोटी कोटी वंदन. मी वाणीला विराम देताना एवढंच म्हणेल की देश का हर इंसान जब गांधी बन जाएगा तो देश की सारी समस्याएं आधी बन जाएगी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि असेच दर्जेदार व्हिडिओ मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन दिवशी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.